काय हो मंडळी, तुम्हाला पण असं जुन्या साडीचा प्रश्न पडतो बाबा की काय करायचं, तर छान असं मी युनिक असं घेऊन आले सगळ्यासाठी. आता बऱ्याच वेळा प्रत्येकाकडे शिलाई मशीन वगैरे नसते, मग आपल्याला कसं होतं आपण बाहेर जा स्टिच करायचं शिवाय जायला लागतं बाबा, की मग आपण मग म्हणतो जाऊ दे आपण बाजारमध्ये वगैरे कुठे गेले की आपण पायपुसणीवर दुकानात घेऊन येत असतो. मग घरच्या घरीच मी छान सुद्धा डो डोरमेट बिना शिलाई मशीनमध्ये डोरमेट स्टिच वगैरे म्हणजे कसं तयार करायचं सांगणार आहे, एकदम सहज सोपं सांगणार आहे. अशा आपल्या जुन्या झालेल्या आपल्या शिल्लक साड्या असतात ना, मग बऱ्याच आपल्या साड्यांचा प्रश्न पडतो बाबा काय करा. आता आपण प्रत्येक वेळेस काय साड्यांचं गोधडी वगैरे शिवत नाही, मग आपला प्रश्न पडतो काय करा. त्यासाठी बघा छान असं मी तुम्हाला डोरमेट कसं बनवायचं सांगणार आहे बिना शिलाई मशीनचे. पण रेग्युलर आपण शिलाई मशीनवर मी दाखवलेलं तुम्हाला एक दोनदा छान असं वेगवेगळं, पण आता मी तुम्हाला बिना शिलाई मशीनचे छान असं तुम्हाला डोरमेट वगैरे कसं तुम्हाला बनवायचं सांगणार, तर एकदम सहज सोपा व्हिडिओ नक्की बघा. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात अगोदर माझ्या चॅनलवर सगळ्यांच्या मनापासून अगदी अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा सगळ्यांसाठी युनिक काहीतरी घेऊन आले, म्हणजे छान अशी इथं साडी घेतलेली आहे. जुन्या आपल्याकडे बऱ्याच साड्या असतात त्या अशा तुम्हाला जे पाहिजे त्या अशा रंगाच्या साडी घेऊन छान असं बघा आपण हे जर डोरमेट करणार गोल आकारात म्हणजे गोल सर्कलमध्ये छान असं डोरमेट करणार. तो व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायचे. सगळ्यात अगोदर बघा छान असं आपण इथं घेतलेली जुनी साडी, आपण घेतलेली जुनी साडी आणि आपल्याला लागणार असे एक हे बघा आपल्याकडे असा गोधडीचा धागा असतो आणि गोधडीची मोठी सुई असते, एवढी घेतलेली, एवढंच लागणार आहे आपल्याला, जास्त काही एक साडी लागणार आहे. मग तुम्हाला सांगते बघा बिना शिलाई मशीनचं पण आपण छान असं बघा डोरमेट करणार. तर सगळ्यात अगोदर बघा ही घेतलेली साडी, ह्या साडीची आपण कट करून घेणार साडी. साडी म्हणजे लांब आपण छान असं दोरी काढून घेणार आहोत. तुम्हाला जशा पाहिजे तशा दोरी घेतल्यात किंवा रंगीबेरंगी तुम्ही घेतलं तरी चालेल, पण इथे बघा मी असं घेणार आहे. आता मी तुम्हाला सांगते दोरी वगैरे कसं काढायचं. चला आपण सगळ्यात अगोदर बघूया. आपण ही साडी घेतलेली आहे, साडी व्यवस्थित अंथरून घ्यायची, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता ही बघा मी हा आपली उभी साडी असते, ही आडवी साडी झालेली आहे. आडवी साडीचे मोठे आपण असे छान तुकडे कट करून घेणार, म्हणजे तीन तुकडे आपल्याला लागणार आहेत, म्हणजे छान असे दोरी आपण काढून घेणार आहोत तीन. जेवढे बारीक मोठी पाहिजे तेवढी दोरी काढली तर चालेल, तशी घेतली तरी चालेल चालेल. आणि व्यवस्थित कट करून घेऊया. जर तुम्हाला हवं असलं तुम्ही तुमच्याकडे जर अजून भरपूर साड्या म्हणजे असतील ना तर तुम्ही ते तीन रंगाचे वगैरे केलं तर चालेल, रंगीबेरंगी असं म्हणलं ना छान आपलं डोरमेट होणार आहे. तीन रंगाचे पण तुम्ही एकदम थोडक्या साहित्यात होणार आहे, जास्त काय नाही. बऱ्याच वेळा आपला प्रश्न पडतो ना आपण काय करतो बाजारात वगैरे गेलो आपण, आता तर बऱ्यापैकी आपण बाजारमध्ये गेलो की आपण घेऊन येतो ना, पण हे बघा थोडक्या साहित्यात घरगुती छान असं बघा. तर व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. म्हणजे तुम्ही पण बऱ्याच वेळा कसं होतं आपण शिलाई मशीन आणतो, शिलाई मशीनवर स्टिच तर करतो, पण आपल्याला असं ज्यांच्याकडे शिलाई मशीन असेल ना मग त्यांना बाबा स्टिच करायचं म्हणलं की होतं ना, पण त्यांच्यासाठी पण छान असं युनिक बघा आपण बनवतो बाबा आपण एकदम सोपं. आणि जरी ज्यांच्याकडे मशीन त्यांना पण वाटते बाबा की मशीनवर नको तर करणार आहोत. आता बघा हे तिन्ही कट करून घेतलेले. आता काय करायचं बघा, आता हे तिन्ही व्यवस्थित धरून घ्यायचे, अजून जेवढी लांब काढता येईल एवढी लांब काढली. आता व्यवस्थित हो का हे तिन्ही आहे ना व्यवस्थित याची गाठ बांधून घेऊया आपण.
व्यवस्थित हो का बांधून झालेले आहे. आता व्यवस्थित हे वाटते ना तरी तुम्ही कशाला पण असं अडकून घेऊ शकता, नसेल तरी असं पोटात पण तुम्ही धरू शकतो का, असं पोटात धरायचं आणि हो का व्यवस्थित हो का पोटात धरून आपण ह्याची जशी आपण आपण केसाची वेणी घालतो तशी वेणी घालून घ्यायची. व्यवस्थित घालताना फक्त टाईट घालून घ्यायचं व्यवस्थित असं, म्हणजे आपलं एकसारखं आलं पाहिजे. पूर्ण हे तर छान असं पण वेणी घालून घेणार आहोत, मग पुढे तुम्हाला सांगतेच. एकदम सहज सोपा आहे. बराच वेळा प्रश्न पडतो आपल्याला की बाबा हे होईल का नाही, पण होतं एकदम सहज सोपं आहे. आणि ह्याला काही नाही, शिलाई मशीन वगैरे लागत नाही, फक्त आपल्याला एक गोदडीचा धागा आणि सुई लागणार आहे, त्यात सोडणार आहे. पहिल्यांदा आपण पूर्ण ह्याची वेणी घालून घेऊया. जेवढं तुम्हाला बारीक मोठं पाहिजे तेवढं घ्यायचं. पहिले पण मी बघा आपला साधा बऱ्याच वेळा आपला प्रश्न पडतो बा साधा ब्लाऊज आपण आपल्याला बाबा जर पुढून आपल्याला बिना असतं जर ब्लाऊज स्टिच करायचं आणि पानगळा वगैरे असतं तर कसं सांगा बाबा आपल्याला कॅनव्हास वगैरे कसं वापरायचं, ते सगळ्या डिटेल व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंट करून सांगा. एकदम सोपं आहे. पहिले पण मी बघा डोअरमेट केलं म्हणजे शिल्लक राहिले आपल्याला छोटे छोटे आपले ब्लाऊजचे तुकडे राहिले असतात, त्यात पण आपल्याला बरेच वेळ प्रश्न पडतो बाबा काय बनवायचं ना, तर त्यावेळेस पण मी सांगितलेलं बघा. पूर्ण राऊंडला आपण छान असं बघा वेणी करून घेऊया व्यवस्थित हो का असं बनवत आणायचं, शेवटपर्यंत बनवत आणायचं शेवटपर्यंत. आणि थोडंसं अंतर राहिले का नाही हे बघून घ्यायचं केवढं झाले. आता हे बघा एवढं झालेलं आहे. अजून आपण ह्याचे डबल करणार म्हणजे आपल्याला जास्त लागणार आहे. जेवढं तुम्हाला गोल सर्कलमध्ये मोठं करायचं नाही जेवढं डोरमेट तेवढं आपण काढून घ्या. इथं बघा अजून मी करून घेणार, आता इथं राहिलेलं आहे तेवढं एक लेवल बघून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं आपण कट करून घेऊया. व्यवस्थित कट करून घ्यायचं. आणि आता दुसरं जॉईन करा. दुसऱ्या पट्ट्या बघा मी एक पहिले काढल्या तेवढं तशा काढलेल्या आहेत लांबड्या, तिन्ही एका एकाशी व्यवस्थित बघायचं जुळवून व्यवस्थित हो असं जुळवून घ्यायचं आणि व्यवस्थित हो का हे पण पॅक करून घेऊया. हो का गाठ बांधून घ्यायची.
आता येणार आहे आपल्याला व्यवस्थित हो का, येऊन द्यायची मगच आपण हे घेतलेलं आहे हो का. आता इथून पुढे घ्यायचं. आता ही तिन्ही व्यवस्थित एकत्र धरायचं, फक्त इथं गाठ पॅक देऊन घ्यायची, व्यवस्थित गाठ आली पाहिजे. फक्त व्यवस्थित परत इनी आणून द्यायचं, तिथनं गाठ व्यवस्थित देऊन घ्यायची. आणि आता ही तिन्ही तिन्ही घेऊया असं आणि परत ना वेणी करायला घेऊया. वेणी केली तशी दुसरी वेणी करून घेऊया व्यवस्थित एकसारखी, म्हणजे एकसारखी आली पाहिजे. हो नाही एवढंच की आता मग बनवू शकता. मग पुढे तुम्हाला सांगते जेवढं बारीक मोठं पाहिजे तेवढं. केवढं जरी तुम्ही मोठी साडी घेतली ना, जरी मोठ्या साडी तुम्ही असं छोटे छोटे जॉईन करून पण मग घेऊ शकता. मोठी साडी जे केली की आपल्याला पकडताना येणार नाही, असं सारायला लागतं ना. मी दाखवते असं व्यवस्थित सारून घ्यायचं. धरताना व्यवस्थित अंगठ्यात धरून घ्यायचं म्हणजे बरोबर आपल्याला आलं पाहिजे. नाहीतर तुम्ही कशाला पण असं लावून घेऊ शकता बांधून, मग असं बनवू शकता, म्हणजे बरोबर ना पटपट आपल्याला असं बनवा येणार आहे. खरं तर हे कसं होतं, आता आपण हे असं आम्ही बनवतो, पण पहिलं आम्ही असंच ना हे सा अशा जुन्या राहिल्या साड्यांचं आम्ही काय करायचो, आता हे कसं मी पाईपच वगैरे तुम्हाला दाखवते. पहिलं आम्ही पहिलं आम्ही काय करायचो आमच्या घरी तर ना असं आम्ही जुन्या साड्यांचं असं घ्यायचो आणि ते दावे करायचो शेळ्यांसाठी, मशीनसाठी अशा दावे करून घ्यायचो. नंतर तिथं अशी फिरस्ती माणसं यायची ना त्यांच्याकडे आम्ही असं ते द्यायचं. मग ते ना असं लांबडे साड्यांचे आम्हाला ना ते दावी बनवून द्यायचे असं. याचं बघा छान असं बनवून घ्यायचं व्यवस्थित. जेवढं बारीक मोठं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मोठ्या पट्ट्या घेतल्या तर चालते, बारीक घ्यावं असं काही सुद्धा नाही. तुम्हाला रुंदीला उंचीला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकता आणि छान असं बनवू शकता. फक्त बनवताना का असं व्यवस्थित तीन जसं आपण आपली केसाची वेणी घालतो तसं छान असं बघा आपलं बनवून झालेलं आहे. शेवटपर्यंत बनवलेलं. जर तुम्हाला वाटतं ना अजून मोठं का अजून एक लेअर तुम्ही पुढे जोडलं तर चालेल. असं व्यवस्थित का छान असं आपण जोडून घेतलेलं आहे. जेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित असं जोडून आपण हे जरा इथं व्यवस्थित पॅक करून घेऊया, कारण जेणेकरून सुटू नाही व्यवस्थित. त्यामुळं इथं गाठ देऊन घ्यायची.
व्यवस्थित गाठ देऊन घेतली. बरोबर सुई घेतलेली आहे, सुईला आपण गोदडीचा धागा ओवून घेऊया. पदरी घेतला तरी चालेल, फक्त घेता नका जास्त घेता, आपल्याला लागणार आहे एवढा. खालच्या साईडने आपण ना त्याला गाठ देऊन घेऊया. आता बघा हे घेतलेलं नका व्यवस्थित असं, आता नका असं जवळ धरून घ्यायचं व्यवस्थित व्यवस्थित धरून आपण त्याला त्यातनं तर इथं तुम्ही गाठ देऊन घ्या व्यवस्थित पॅक, म्हणजे निघून आहे. त्यामुळे व्यवस्थित असं व्यवस्थित धागा खेचून घेतलेला आहे आणि झालेला आहे व्यवस्थित पॅक. ओका परत ना हे असं केलं की नाही, हे असं इकडे फिरवायचं आणि परत ना इथून आपण धागा ओवून घ्यायचा, व्यवस्थित धागा पॅक करून घ्यायचा, परत तिथनं ओवायचा आणि व्यवस्थित जे आपण पहिलं धरले ना त्यातनं व्यवस्थित असं ओवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं पॅक झालं पाहिजे आपलं. हो का, पॅक झालं का व्यवस्थित असं गोल फिरवायचं आणि परत ना दुसऱ्या त्यातनं ओवून घ्यायचं, म्हणजे गोल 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 फिरवत त्याला आपण धाग्याने पॅक करत जायचं. पॅक आलं पाहिजे. हो का, व्यवस्थित असं पॅक आलेलं आहे. परत त्यातनं धागा घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून पॅक आला पाहिजे. नको ह्यातनं धागा व्यवस्थित असा ओवून घ्यायचा. नको व्यवस्थित असं पॅक झालेलं आहे. परत व्यवस्थित असं गुंडळत न्यायचं आणि धाग्याने सुईने टाका घालतो तसं व्यवस्थित असं घालायचं आणि फक्त असं लगेच पटपट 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 करत जायचं. फक्त व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, जेणेकरून एकसारखं पॅक आलं पाहिजे. फक्त धरताना वेणी अशी गोल सर्कल म्हणजे व्यवस्थित धरून घ्यायची. घ्यायचं. जरी तुम्हाला वाटते बारीक मोठं तरी तुम्ही तेवढं घेतलं तरी चालेल. आणि थोड्या थोड्या अंतरावर का असं जेवढं तुम्हाला बारीक मोठे पाहिजे तेवढं तुम्ही अजून पुढे जोडून घ्या. का जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि असं टाका टाकत जायचं, म्हणजे सुईनं धागा टाकायचा. जास्त पण नॉर्मली आपलं खेचायचं व्यवस्थित असं असं बनवून घ्यायचं. जेवढं बारीक मोठे पाहिजे तेवढं का बनवून घ्या. मी एवढंच असं बनवणार नाही. छान असं बघा आपल्याला पाय पुसणी वगैरे आपलं असं बाहेर पण आपण म्हणतो छान असं टाकू शकतो. एकदम साधं सिंपल छान असं झालेलं आहे व्यवस्थित. फक्त जरी तुम्हाला वाटते वाटते ना तर तुम्ही अजून वाढवू शकता, साईडनं वाढवून घेऊन पण तुम्ही हे बघा असं सर्कलमध्ये छान असं झालेलं आहे. दिसताना दिसतंय पण बघा युनिक असं आपलं छान असं झालेलं आहे. तुम्ही व्यवस्थित जेवढं तुम्हाला पुढे पाहिजे तेवढं तुम्ही वाढवू शकता.
तर बघा मैत्रिणी, एकदम फायनल छान अशी बघा पायपुसणी आपली तयार झालेली आहे. गोल आकारात छान असे पण तयार केलेले आहे बघा. तुम्हाला जरी पाहिजे असले मोठे साईजमध्ये तुम्ही करू शकता. एकदम थोडक्या साहित्य आता जरा दिसतानाही दिसणार आहे, पण बघा आपण जर आपण वापरायला गेलो ना खूप छान आहे बघा, एकदम जाडजूड छान असे झालेले आहे. जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मोठे पट्ट्या काढून घ्या रुंदीला वगैरे, आणि उंचीला पण मोठ्या जाडसर काढून घ्या, म्हणजे कमी वेळ लागेल. आणि म्हणजे मोठे जेवढे जाड होईल ना तेवढं म्हणजे पटपट तुम्हाला होईल बघा. आणि जरी वाटते तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये केलं तर छान असे बघा हो का, असे आपण टाके वगैरे टाकून केलेले आहे, पण हे आपण ठेवताना हो का आपण ते टाके टाकायला खाली जाणार धाग्याचे, त्यामुळे व्यवस्थित छान असं दिसणार बघा. एकदम युनिक छान असं झालेलं आहे. की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. थोडक्यात साहित्यात छान असं बघा झालेलं आहे, एकदम युनिक असे छान असे बघा तुम्हाला दाखवते. जरी तुम्हाला पाहिजे असं मोठी बारीक जेवढी पाहिजे तुम्ही असं बनवू शकता छान असं. तुम्हाला किचनला वगैरे किंवा टॉयलेटपाशी म्हणलं तरी, किंवा तुम्हाला जरी आपण स्वयंपाक करताना म्हणलं ना तरी आपल्याला तिथं पायाखाली पण म्हणलं तर आपण बनवू शकतो, किंवा बाहेर आपण छान असं बनवू शकतो. तर एकदम साधं सिंपल छान असे बघा आपलं डोअरमेट तयार झालेलं आहे. तर तुम्ही असं ट्राय करा. आणि असेच नवनवे व्हिडिओ बघायचे असतील तर पुढल्या व्हिडिओ भेटू. बाय बाय, धन्यवाद, thank you.